उसनवारीने योगेश पवारचा घात, अखेर संशयितांपर्यंत पोहोचले सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांचे हात. पाहूया सविस्तर बातमी. गोंदवले गावच्या योगेश सुरेश पवार याचा नरवणेतील जुन्या प्रेमसंबंधांच्या ओळखीतून घेतलेल्या उसन्या पैशाने त्याचा घात केला. संशयितांना पकडणे पोलिसांपुढे आव्हान असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी अखेर प्रयत्नांची पराकाष्ठा करत आरोपींना ताब्यात घेतलं. याबाबत पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी योगेश पवार हा गायब असल्याची नोंद झाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या निरीक्षणाखाली योगेश पवार हा कुठे गायब झाला, त्याचे काय बरे वाईट झाले आहे का याचा शोध घेण्यासाठी पथक तयार करण्यात आलं. पोलिसांना सुरुवातीला काही धागेदोरे सापडत नव्हते. मात्र पोलिसांनी तांत्रिक पद्धतीचा अवलंब केल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे योगेश सर्वात शेवटी माण तालुक्यातील नरवणे येथे गेल्याचं समजलं. त्यानुसार नरवणेमध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे योगेशचे नरवणेमध्ये जुने प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली. मात्र पोलिसांनी संशयितेच्या घरी जाऊन चौकशी केली असता ती तिथे आढळून आली नाही. त्यानंतर संशयित आरोपी बारामती आणि मुंबई येथे असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यापैकी प्रथमेश आणि अखिल विश्वकर्मा या दोघांना बारामतीमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे केलेल्या कसून चौकशीनंतर त्यांनी लोखंडी गजाने मारून योगेशचा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर उर्वरित संशयितांची नावे पोलिसांपुढे निष्पन्न झाली. संशयितांपैकी नरवणे गावची रोशनी माने आणि तिची आई पार्वती माने या दोघींना मुंबईतून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता या खून प्रकरणात एकूण सात जण सामील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ताब्यातील चार जणांकडे पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीनंतर योगेशचा निर्घृण खून केल्यानंतर संशयित आरोपींनी योगेशला स्विफ्ट गाडीमध्ये टाकून गाडी लॉक करून गाडीसह नातेपुते परिसरात पाण्याच्या कॅनॉलमध्ये टाकून दिले. त्यानंतर पोलिसांनी राबवलेल्या शोधमोहिमेनंतर सदर गाडी फडतरीला जाणाऱ्या रोडवरील कॅनॉलच्या ठिकाणी आढळून आली. सदर स्विफ्ट गाडी आणि योगेशचा मृतदेह क्रेनच्या सहाय्यानं बाहेर काढण्यात आला. याबाबत नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मयत योगेश पवार याचा मोठा भाऊ तेजस पवार याने दहिवडी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार सात जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातपैकी चार जण दहिवडी पोलिसांच्या ताब्यात असून तिघांचा तपास पोलीस घेत आहेत. या एकूण गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करीत आहेत.